नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Algorithm आणि Flowchart म्हणजे काय, ते का वापरतात आणि दोघांमध्ये नेमका फरक काय आहे हे सगळं खूप सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. हा topic C programming, computer fundamentals आणि एक्झामसाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरू करूया. सो Algorithm आणि Flowchart हा जर बघितला आपण, मोस्ट ऑफ the युनिव्हर्सिटीमध्ये प्रोग्रामिंग शिकत असताना सगळ्यात पहिला टॉपिक असतो. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया Algorithm कशाला म्हणायचं. तर algorithm is step by step procedure to solve a given problem. Algorithm means step by step solution given to a specific problem. It is written in a simple English language. Algorithm is created before writing a program. It is generally used in C, C++, Java, Python. अशा सगळ्या प्रोग्राममध्ये एखादा कोड करण्याच्या अगोदर आपण Algorithm राईट करत असतो. तर बऱ्याचशा एक्झाममध्ये किंवा SPP युनिव्हर्सिटीमध्ये जो FPL नावाचा सब्जेक्ट आहे, आणखीन मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये जो प्रोग्रामिंग आहे किंवा PPS नावाचा जो बाटूमध्ये सब्जेक्ट आहे, अशा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये बऱ्याच वेळा एक्झाममध्ये क्वेश्चन विचारलेला आहे की define algorithm and flow chart with example. त्यावेळेस तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त ठरेल. या व्हिडिओमध्ये आपण अल्गोरिदमला डिफाईन करणार आहोत, त्याचे एक एक्झाम्पल बघणार आहोत. सेम फॉर फ्लो चार्टचं डेफिनेशन, एक्झाम्पल. ही जी PPT आहे ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये ऍड करत आहे, जेणेकरून तुम्ही तिथून ही PPT direct download करू शकता. So definition of algorithm. Algorithm is step by step solution given to a specific problem. जसं की मी तुम्हाला सांगितलं, Algorithm कशाला म्हणायचं? स्टेप बाय स्टेप सोल्युशन म्हणजे एखाद्या प्रॉब्लेमसाठी जर तुम्ही स्टेप बाय स्टेप सोल्युशन दिलेलं असेल तर त्याला आपण Algorithm म्हणतो. तर सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं, लेट से तुम्हाला चहा बनवायचा असेल, तुम्हाला चहा बनवता येत नसेल आणि तुम्हाला चहा बनवायचा असेल तर हा तुमचा प्रॉब्लेम झाला. आता त्याला जर सोल्युशन द्यायचं असेल तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल की स्टेप नंबर 1, तुम्ही काय करा, पातेलं घ्या किंवा पॉट घ्या, तुम्ही जे काही म्हणत असाल ते. ओके, पातेलं घ्या, त्यानंतर गॅस ऑन करा. Step number 2, on the gas. Okay, त्यानंतर स्टेप नंबर 3 मध्ये काय करणार तुम्ही, त्याच्यामध्ये पाणी टाका पातेल्यामध्ये. ओके, इंटर वॉटर, पाणी टाका. त्यानंतर स्टेप नंबर 4 काय करतोय आपण, चहा पावडर याच्यामध्ये टाकत असतो. ओके, चहा पावडर त्याच्यामध्ये ऍड करा. स्टेप नंबर 5 मध्ये काय करणार तुम्ही, साखर त्याच्यामध्ये ऍड करा. ओके, आणि काय राहिलं आता, दूध. ओके, स्टेप नंबर 6 मध्ये आपण काय ऍड करू, याच्यामध्ये दूध सुद्धा ऍड करूया आणि त्याला थोडंसं गरम होऊ देऊया. ओके, थोड्या वेळासाठी गॅस ऑन करा आणि आपल्याला काय मिळणार आहे, चहा. सो बेसिकली चहा बनवणे हा प्रॉब्लेम होता आणि या प्रॉब्लेमला स्टेप बाय स्टेप जर आपण सोल्युशन दिले तर या स्टेप बाय स्टेप सोल्युशनला आपण Algorithm म्हणतो.
So algorithm म्हणजे दुसरं तिसरं काही नसून step by step solution given to a problem. So coding करताना, एखादा प्रोग्राम लिहिताना आपल्याला स्टेप बाय स्टेप त्याचं सोल्युशन लिहावं लागतं आणि त्यालाच आपण Algorithm असं म्हणतो. सो I hope तुम्हाला समजलं असेल अल्गोरिदमचा मिनिंग काय आहे. सो एक्झाम मध्ये आलं तर डेफिनेशन कशी लिहिणार तुम्ही? सरळ सोपी साधी डेफिनेशन लिहायची. Algorithm is defined as it is a step by step solution given to a specific problem. एवढं सोपं आहे बघा. आणि अल्गोरिदमची प्रत्येक स्टेप कशी असली पाहिजे? क्लिअर असली पाहिजे आणि अनअम्बिग्युअस असली पाहिजे. अनअम्बिग्युअस म्हणजे काय? स्पष्ट. ओके, त्याच्यामध्ये कोणतेही कन्फ्युजन नको. जसं मी तिथं स्टेप लिहिलं त्याच्यामध्ये पाणी ऍड करा तर तुम्ही वॉटर ऍड करणार. ओके, जर मी तिथं लिहिलं याच्यामध्ये काहीतरी लिक्विड ऍड करा, मग आता तुम्हाला ते क्लिअर नाही, लिक्विड नेमकं पाणी ऍड करायचंय की दूध ऍड करायचंय की आणखीन काही लिक्विड मटेरियल ऍड करायचंय. सो ते स्पष्ट असली पाहिजे स्टेप तुमच्या, अम्बिग्युअस. नेक्स्ट काय? Algorithm always produces an output. बरोबर, Algorithm आपल्याला नेहमी आउटपुट देत असतं, जसं आपल्याला आउटपुट मध्ये चहा मिळाला आता त्याच प्रकारे. नाव नेक्स्ट एक्झाम मध्ये हे विचारलं जातं प्रॉपर्टीज ऑफ Algorithm. अल्गोरिदमच्या प्रॉपर्टीज काय काय आहेत? तर जसं बघितलं आपण इनपुट, Algorithm नेहमी 0 किंवा 0 पेक्षा जास्त इनपुट्स घेऊ शकतो. ओके, विदाऊट इनपुट सुद्धा तो रन होतो. त्यानंतर आउटपुट ते नेहमी एक तरी ऍटलिस्ट वन आउटपुट प्रोड्यूस करतं. त्यानंतर definiteness, each step is clearly define, प्रत्येक स्टेप व्यवस्थित अनअम्बिग्युएटली डिफाईन केलेली असते. त्यानंतर फायनाईटनेस, की त्याला काहीतरी स्टेप नंतर एंड होणार असतो, it terminates after finite number of step. Effectiveness, each step can be carried out in a finite amount of time. Okay, so प्रत्येक म्हणजे टाइम बाउंडेड स्टेप असली पाहिजे, काहीतरी स्टेप नंतर तुम्हाला आउटपुट मिळालं पाहिजे, नाहीतर नुसतं स्टेपच चालतं आणि चहा बनतच नाहीये तुमचा. ओके, सो या काही कॅरेक्टरिस्टिक्स किंवा प्रॉपर्टीज तुम्ही त्याला म्हणू शकता. त्यानंतर यूज ऑफ Algorithm. Algorithm नेमका कुठे कुठे वापरला जाऊ शकतो? इथे काही एरिया आहे ज्या एरियाजमध्ये अल्गोरिदमचा जनरल यूज होतो. डेटा सायन्स असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, कम्प्युटर सायन्स असेल, गेम डेव्हलपमेंट असेल, ऑपरेशनल रिसर्च असेल, क्रिप्टोग्राफी असेल, ऑटोमेशन. ओके, हे का सांगतोय, जर एक्झाम मध्ये आलं तर असा Flowchart काढून तुम्ही छान त्याला लिहू शकता. ओके, त्यामुळे तुम्हाला यूज ऑफ सुद्धा माहिती असले पाहिजे. त्यानंतर आपण बघूया स्टेप फ्रॉम Algorithm, एखादं एक्झाम्पल. ओके, एक्झाम मध्ये आपल्याला कसं असतो, define algorithm with its example. So definition तर आपण बघितले, it is a solution given to a problem or it is a step by step. हा शब्द खूप महत्वाचा कर, it is a step by step solution given to a problem. And now the example. Example जर आपण सिम्पल एखादं एक्झाम्पल लिहू शकतो. आता चहाचं एक्झाम टेक्निकल पेपरमध्ये लिहिणं थोडंसं चुकीचं ठरेल, बरोबर की नाही? तिथं आपल्याला एक टेक्निकल एक्झाम्पल द्यावं लागेल. तर काय एक्झाम्पल देणार तुम्ही? The sum of two integers, दोन नंबरची ऍडिशन. सबट्रॅक्शनचं देऊ शकता, मल्टिप्लिकेशनचं देऊ शकता, लेस दॅन ग्रेटर दॅनचं देऊ शकता, बट एक सॅम्पल मी इथं देतोय तुम्हाला. जर दोन नंबरची ऍडिशन करायची असेल तर तुम्ही काय काय स्टेप्स करणार? स्टेप नंबर 1, आपल्याला काय करावं लागेल? स्टार्ट. सो इथे लिहू शकता असं तुम्ही, step number 1, start. First step is start the program, then take the input. आपल्याला जर दोन नंबरची ऍडिशन करायची असेल तर दोन नंबरच्या अगोदर काय करावं लागेल? युजर कडून इनपुट्स घ्यावं लागेल. Input two numbers, let say A and B, let say A and B. ही झाली तुमची स्टेप नंबर 2. आता एकदा का तुम्हाला इनपुट मिळाले तर तुम्ही काय करणार आहे? इनपुटची बेरीज करणार. कोणत्या ऑपरेटरने करणार रे? ऍडिशन प्लस ऑपरेटरने. ओके, आणि एक व्हेरिएबल क्रिएट करणार सम नावाचा, आणि याच्यामध्ये तुम्ही काय करणार? ए प्लस बी करणार आणि याची व्हॅल्यू या सम नावाच्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर करणार. या स्टेपला आपण काय म्हणू शकतो? Add the two numbers and store the result in sum. Sum नावाचं जे काही व्हेरिएबल तुम्ही तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये स्टोअर करा. Not necessary समच, तुम्ही तिथं सी सुद्धा लिहू शकता. ओके, काही लिहू शकता. त्यानंतर step number 4, print the value of sum. आता या सम मध्ये आपण काय केलेलं आहे? ऍडिशन स्टोअर केलेली. नेक्स्ट स्टेपला आपल्याला काय करावं लागेल? डिस्प्ले करावं लागेल सम, म्हणजे युजरला त्याची ऍडिशन समजेल ना, दिसेल ना. डिस्प्ले किंवा तुम्ही त्याला प्रिंट म्हणू शकता. Print, display on the screen or print the value of sum. Sum मध्ये जी काही व्हॅल्यू स्टोअर झालेली असेल ती दिसली पाहिजे. आणि झालं तुमचं ऍडिशन. स्टेप नंबर 5 काय झालं तुमचा? End of the program. So याच्यामध्ये ना दोन स्टेप नेहमी कॉमन असतात बघा Algorithm मध्ये, start and end of the program. So दोन स्टेप तर आपल्याला माहिती आहे. नेहमी फर्स्ट स्टेप काय असली पाहिजे तुमची? स्टार्ट. आणि लास्ट स्टेप काय असली पाहिजे? End of the program. मध्ये आपण ऍडिशन साठी ऍडिशन करतोय तर दोन नंबर घेतोय, मल्टिप्लिकेशन केलं असतं तर समच्या ऐवजी मल्टिप्लिकेशन लिहिलं असतं आपण आणि प्लसच्या ऐवजी मल्टिप्लिकेशन ऑपरेटर वापरलं असतं. सो बेसिकली याच्यावरून तुम्हाला आयडिया आली असेल की this is the example of algorithm. एखादा जर सम ऑफ टू इंटिजर्स करायचा असेल आणि त्याचा जर तुम्हाला Algorithm लिहायला सांगितला तर असा तुम्ही स्टेप बाय स्टेप Algorithm लिहिणे एक्सपेक्टेड आहे. सो होप सो तुम्हाला एक्झाम्पल कळालं असेल. त्यानंतर आपण बघूया flowchart. Okay, flowchart सुद्धा खूप महत्वाचा टर्म आहे. आता ऍक्च्युली Algorithm आणि Flowchart मध्ये थोडासा डिफरन्स आहे. Algorithm म्हणजे pictorial or graphical representation of algorithm. I repeat, flowchart म्हणजे काय? Pictorial or graphical representation of an algorithm. म्हणजे एक्झाम मध्ये जर तुम्हाला विचारलं डिफाईन Algorithm, तुम्ही काय डेफिनेशन लिहिणार? It is a graphical or pictorial representation. म्हणजे काय अर्थ होतो? Graphical or pictorial representation of an algorithm. तुम्ही जेव्हा हायवेवरती ट्रॅव्हल करत असाल, रोडने जर तुमची गाडी घेऊन तुम्ही जात असाल तर रोडच्या साईडला काही गोष्टी लिहिलेल्या असतात, इन्फॉर्मेशन लिहिलेली असते, पण ते सिम्बॉलच्या फॉर्म मध्ये लिहिलेले असते. Let's say जर सर्कल असेल तर स्पीड लिमिट असेल, काही गोष्टी ट्रायंगल मध्ये असतील. म्हणजे काय की ज्या Algorithm मध्ये स्टेप लिहितात त्या तुम्ही सिम्बॉलिकली लिहायच्या.
सिम्बॉलिकली लिहिल्यामुळे काय होतं की तुम्हाला समजायला सोपं जातं. It is easy to understand. म्हणजे जर आपण Algorithm लिहिला, सपोज खूप लेंदी Algorithm असेल तुमचा 1 पेजेसचा किंवा खूप जास्त स्टेप्स त्याच्यामध्ये असतील आणि ते रीड करायला आपल्याला एवढं समजत नाही, त्याच्या रीड करण्याच्या ऐवजी आपण त्या स्टेप्स काय करतो, सिम्बॉल्स मध्ये लिहित असतो, जेणेकरून ते बघितलं की आपल्याला आयडिया येईल, ओके हा सिम्बॉल स्टार्ट साठी म्हणजे या स्टेप मध्ये काय घडतंय याची एक आपल्याला आयडिया येते. सो Flowchart काय असतो रे? Graphical or pictorial representation of algorithm. एवढं तुमच्या लक्षात आलं. त्यानंतर Flowchart काय यूज करतो रे? सिम्बॉलचा यूज करतो to show the steps. Flowchart shows the flow of control. आपल्याला फ्लो सुद्धा सांगतो की कशा प्रकारे फ्लो असणार आहे. Easy to understand logic visually, आपल्याला लवकर व्हिज्युअलाइज होईल आपल्याला काय काय करायचंय. त्यानंतर exam point of view, exam मध्ये बऱ्याच वेळा विचारलं जातं फ्लो चार्टचे symbol. Okay, draw the flow chart symbol. तर त्यावेळेस हा चार्ट किंवा हा जर कॉलम, हा टेबल जर तुम्ही ड्रॉ केला तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. ओके, सो काय चार्ट आहे, कोणकोणते सिम्बॉल्स आपण यूज करतो. ऍक्च्युली बरेचसे सिम्बॉल आपण याच्यामध्ये यूज करतो, पण हा क्वेश्चन 4 ते 5 मार्कला असतो. So 4 to 5 symbols are sufficient to write in the examination. So first symbol काय, किंवा हे कॉमन सिम्बॉल आहे, ते मोस्टली यूज होतात. सिम्बॉल नंबर 1 काय तुमचा इलिप्स टाईपचा दिलेला आहे बघा. इलिप्स हा कशासाठी वापरतो आपण? एखादी प्रोसेस स्टार्ट किंवा स्टॉप होत असेल तर आपण इलिप्स वापरतो. ओके, याला ओव्हल शेप आपण म्हणू शकतो. त्यानंतर next one is arrow. Okay, flow line सुद्धा आपण म्हणतो. एखादा फ्लो आपण कशाने दाखवू शकतो? इथं फक्त एक हॉरिझॉन्टल काढलेली, तुम्ही व्हर्टिकल या डायरेक्शन सुद्धा काढू शकता. याला आपण काय म्हणतो रे? फ्लो लाईन्स किंवा ॲरोज म्हणतो. हा काय दाखवतात रे? तुमच्या प्रोग्रामचा फ्लो दाखवता, या स्टेप नंतर ही स्टेप, अशा प्रकारे. त्यानंतर पॅरलोग्राम. पॅरलोग्राम म्हणजे काय? अपोजिट साइड्स असतील त्याच्या पॅरलल असतील. आपण एक पॅरलोग्राम ड्रॉ करणार आणि त्याच्यामध्ये आपण इनपुट आणि आउटपुट दाखवणार. ओके, त्यानंतर रेक्टँगल. रेक्टँगल काय दाखवतो रे? रेक्टँगल काय दाखवतो? प्रोसेस काय घडते. जसं ऍडिशन मध्ये काय प्रोसेस होतीये? ऍड होतंय ए प्लस बी. ओके, जर 2 नंबरची ऍडिशन करायची असेल तर त्याची प्रोसेस काय असेल? ऍडिशन. त्यानंतर याला आपण डायमंड शेप म्हणतो. याच्यामध्ये डिसिजन घेतल्या जातात. सपोज जर एखाद्या प्रोग्राम मध्ये if else generally conditional statement असेल, त्यावेळेस तुम्हाला डिसिजन घ्यावा लागतो की कंडिशन ट्रू आहे का फॉल्स आहे. त्यावेळेस आपण काय करतो? डायमंड शेप वापरतो. सो हे 4 स्टेप्स आहेत. अशा प्रकारे टेबल तुम्ही एक्झाम मध्ये ड्रॉ करा, नक्कीच तुम्हाला मार्क्स मिळतील. नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये मी तुम्हाला याचे एक्झाम्पल सांगणार आहे, तेव्हा तुम्हाला चांगल्या प्रकारे कळेल की या सिम्बॉलचा यूज कसा आहे. सो इथे बघा एक एक्झाम्पल मी लिहिलंय, जे आपण जो काही आपण Algorithm लिहितो त्याला आपण फक्त कशामध्ये टाकतोय रे? स्टेप्स मध्ये टाकतो. जसे की ऍडिशन ऑफ 2 नंबर होतं, त्याच्यामध्ये आपण काय करायचो? First step start. आता स्टार्ट आणि एंड कशाने दाखवतो रे आपण? ओएल शेपने दाखवतो किंवा इलिप्टिकल शेपने दाखवतो. इथे बघा हा असा शेप वापरायचा. ओके, मी इथं रफली ड्रॉ करतोय, पण तुम्ही ड्रॉ करताना काळजी घ्या, इलिप्टिकलच शेप दिसला पाहिजे. त्यानंतर फ्लो लाईन्स काय दाखवतो आपण? Next step. Next step काय असेल? आपल्याला इनपुट घेतोय आपण.
आपण नेक्स्ट स्टेप काय केली होती? First step start algorithm, next input. Input कशाने दाखवतो आपण? पॅरलोग्रामने दाखवतो. इनपुट कशाने दाखवतो आपण? पॅरलोग्रामने. ए आणि बी ला आपण इनपुट केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप काय होती रे? प्रोसेस ऍडिशन घडतीये, म्हणजे काहीतरी प्रोसेस होती ऍडिशनची. तर ऍडिशनची प्रोसेस आपण कशाने दाखवणार? रेक्टँगलने. Very good. A plus B. Now next one is output. आता इनपुट आणि आउटपुट साठी काय वापरतो आपण? पॅरलोग्राम. आता आउटपुट मिळणार आहे आपल्याला ऍडिशन झाल्यानंतर, त्या समची व्हॅल्यू मिळणार आहे, ती अगेन आपण कशाने दाखवणार रे? पॅरलोग्रामने. आणि व्हॅल्यू प्रिंट झाली की आपल्याला प्रोग्राम स्टॉप करायचा. सो प्रोग्राम स्टार्ट आणि स्टॉप आपण कशाने करतो रे? इलिप्टिकल सिम्बॉलने करतो किंवा ओव्हल टाईपच्या शेपने करतो, that is stop. So हे जे काही आपण Algorithm लिहिलं होतं त्याला सिम्बॉल मध्ये टाकलेलं आहे बघा. अल्गोरिदमला सिम्बॉलिकली रिप्रेझेंट करणे म्हणजेच Flowchart. म्हणजेच काय? Flowchart. फ्लोचार्टचे फायदे काय होतात हे लवकर समजायला सोपं जातं. Algorithm पेक्षा जर आपण सिम्बॉलिकली एखादी गोष्ट दाखवली तर ती आपल्याला लवकर व्हिज्युअलाइज होते आणि ते प्रोग्रामरला किंवा डेव्हलपरला इझी जातो कोड लिहिण्यासाठी. सो I hope तुम्हाला Flowchart सुद्धा आता कळालं असेल. सो Algorithm versus Flowchart मध्ये काय फरक आहे आपण बघूया. Algorithm काय असतं रे? रिटन स्टेप्स असतात. Flowchart काय असतं? Drawn using symbols. Symbol वापरून याला ड्रॉ केलेलं जातं. ओके, Algorithm म्हणजे स्टेप्स आपण राईट करतो आणि Flowchart मध्ये त्या स्टेपला सिम्बॉलिकली टाकतो. Okay, very good. Algorithm is easy to write, flowchart is easy to understand. Both are used before the coding. Very important point. Now next one is advantage of algorithm and flowchart. तुम्हाला माहिती असली पाहिजे, एक्झाम मध्ये लिहू शकता तुम्ही जर डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन आला थोडासा. तर Algorithm काय करतो रे? Helps problem understanding. Algorithm जर आपण स्टेप बाय स्टेप, बऱ्याच वेळा आपण ऐकलं असेल की आपला प्रॉब्लेम जर आपण लिहू शकलो पेपरवरती तर आपला 50% सॉल्व्ह झाला असं आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो किंवा वाचतो. तशाच प्रकारे तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम लिहा आणि त्याला स्टेप बाय स्टेप तुम्ही डे टू डे लाईफ मध्ये सुद्धा वापरू शकता. स्टेप बाय स्टेप लिहिलं तर आपल्याला तो इझिली अंडरस्टँड होतो. त्यानंतर इम्प्रूव्ह लॉजिक बिल्डिंग, तो कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा आपल्याला त्याचं लॉजिक इझिली बिल्ड होतं. त्यानंतर रिड्यूस प्रोग्रामिंग एरर्स, प्रत्येक स्टेप लिहिल्यानंतर प्रोग्रामिंग एरर्स कमी होतात. Very useful for exam point of view and makes coding easier. या Algorithm आणि Flowchart हे काय तरी टूल्स आहेत ऑफ प्रोग्रामिंग असे हेडिंग असते बऱ्याच ठिकाणी. सो टूल्स येते प्रोग्रामिंग करण्यासाठी. फर्स्ट स्टेप काय असते कोडिंग करण्यासाठी? आपल्याला अगोदर त्याचा Algorithm लिहावा लागतो आणि त्या Algorithm समजून घेण्यासाठी आपल्याला त्याचा Flowchart काढावा लागतो आणि मग आपण त्याची कोडिंग लिहायला चालू करतो ऍक्च्युली. सो Algorithm generally English language मध्येच लिहिलेला असतो. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल Algorithm आणि Flowchart समजून घेण्यासाठी. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील तरी सुद्धा चॅनलला कमेंटमध्ये प्लीज सगळ्यांनी सांगा. So follow or subscribe my channel for more videos. Okay, very good bye and thank you for listening.